आज हे योगायोग आम्ही मानत नाही, पण ज्या बाबासाहेबांनी आणि रमाईनं आम्हाला नेहमीच उजेडाची दिशा दिली आणि आज पुन्हा एकदा या सिद्धार्थ कॉलनीमध्ये या विहाराच्या पटांगणात महानगरपालिकेनं हा उजेड लावला आहे. कारण अंधाराकडून उजेडाची दिशा बाबासाहेबांनी रमाईनं आम्हाला दाखवली आणि म्हणून या देशात समतेचा विचार पेरणारा महामेरू, विज्ञानाचा महामेरू सिद्धार्थ गौतम, या देशाला साडेसातशे वर्षांची संतांची परंपरा आहे. कारण संत परंपरेतून सत्याची कास धरणारा आमचा धम्म आहे. आणि म्हणून जे पहिले संत, संत कबीर, या देशात ज्यांनी स्त्रियांच्या हातामध्ये लेखण्या प्रस्थापित केल्या, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, आईच्या डोळ्यातलं स्वराज्य निर्माण करणारे जाणते राजे, बहुजन प्रतिपालक, बहुजनांचे आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराज. ही पृथ्वी कोणत्याही शेषनागाच्या मस्तकावर नसून शेतकऱ्यांच्या तळ हातावर आहे, हे ज्यांनी साहित्यात लिहून ठेवलं ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आणि या देशात माणसाला माणसासारखं जगू द्या म्हणून मानवी हक्काचा प्रबंध लिहून समस्त मानवाला मानवतेचे अधिकार बहाल करणारे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून या सुरेल क्रांतीसुरांचं पहिलं पुष्प त्या अर्हंताच्या चरणी साकारताना शब्द उमटतात.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
मॉनिटर बंद आहे बाबू, बंद आहे का? मॉनिटर दोन्ही बंद आहे.
तथागताची तत्व प्रणाली, आचरणाची मुभा मिळाली. तथागताची तत्व प्रणाली, आचरणाची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. श्रुतशिलाच लेऊन लीन, बुद्धं शरणं गाहुनी गान. श्रुतशिलाच लेऊन लीन, बुद्धं शरणं गाहुनी गान. करूया पावन आपले जीवन, होऊन सारे जमा, होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो,
प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया.
आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.